नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्याच्या हक्काचं व्यासपीठ. संपूर्ण मराठवाड्यात तंत्र शिक्षणाच्या बाबतीमध्ये अग्रेसर असलेल्या अंबाजोगाई येथील महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्था संचालित टी.बी. गिरवलकर पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाने घेतलेल्या उन्हाळी परीक्षा 2025मध्ये उज्ज्वल निकालाची परंपरा कायम ठेवत दैदिप्यमान यश संपादन केले आहे. गणित विषयात अंकिता हाके, योगेश्वरी जाधव आणि शुभ्रा हलगे या विद्यार्थिनींनी 100पैकी 100 गुण घेऊन यश संपादन केले असून कॉम्प्युटर इंजिनिअरिंग शाखेचा निकाल 98%, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग शाखेचा निकाल 95%, मेकॅनिकल इंजिनिअरिंग शाखेचा निकाल 90%, सिव्हिल इंजिनिअरिंग शाखेचा निकाल 80%, इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्युटर इंजिनिअरिंग शाखेचा निकाल 95% लागला आहे. महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदिनाथ सांगवे, उपाध्यक्ष माधवराव पाटील चिंचोलीकर, सचिव माधवराव पाटील टाकळीकर, सहसचिव सुनील मिटकरी, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी. I. Khadakbhavi, कार्यवाहक प्राचार्य डॉक्टर एन. ए. राव बावले, तंत्रनिकेतनचे प्राचार्य लक्ष्मीकांत बगले, विभाग प्रमुख व्ही. व्ही. कन्नूर, श्रीमती अंजली कुलकर्णी, कुमारी रेणुका डबीर, प्राध्यापक व्ही. व्ही. राव बावले, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.